आदित्यला अक्षयशी बोलायचं नव्हतं. आता काय हवंय तुला? भाई, तू मला चुकीचे समजत आहेस, पण मला तुझ्या भावना समजत आहेत. प्रत्येक वेळी तू तुझ्या अहंकारापुढे हरतोस. मी बरोबर बोलतोय ना? आदित्य काही बोलत नाही आणि गुपचूप घटस्फोटाचे पेपर बघत होता. तुझ्या मनामध्ये सायलीबद्दल फिलिंग्स आहेत, पण जर तू त्या व्यक्त करायला सुरुवात केली तर मम्मी पप्पासमोर तुझा अहंकार हरेल, हो ना? असं काही नाही, तू आता जाऊ शकतोस. ठीक आहे, मला एक गोष्ट सांग, मग मी जातो. तुला सायलीला घटस्फोट द्यायचा आहे की नाही मला सांग. मी तुला काही विचारलं आहे? मला माहीत नाही. कसं माहीत नाही? हे पेपर्स तुला एक महिन्यापूर्वी कोणी दिले असते तर तू आत्तापर्यंत आनंदाने स्वाक्षरी केली असती, हो ना? मला वाटतं तू आता इथून निघून जावं. तू सरळ जाऊन पप्पांना का नाही सांगत की तुला सायलीला घटस्फोट द्यायचा नाही? आदित्य हसायला लागला. मला त्याची गरज नाही. सायली स्वतःच कधीच मला घटस्फोट देणार नाही. ती मला सोडून तुला निवडेल. या गैरसमजातून तू बाहेर ये. तू पुन्हा चुकीचा विचार करतोयस भाई. मी तुमच्या दोघांमध्ये यायचा विचार कधीच कधीच केला नाही. सायलीला मी नक्कीच फ्रेंड बनवलं होतं, पण फक्त एवढ्यासाठी की तिला घरात काही अडचण आली तर ती कोणाशी तरी शेअर करू शकेल. मम्मी आणि पप्पा बहुतेक व्यवसायासाठी बाहेर असतात. तू तिच्याशी बोलत नाही. आजी तिची काही कामं आजी तिची काही मदत करू शकत नाही. अशा परिस्थितीत तिला काही लागलं तर ती कोणाला सांगणार? कधी विचार केलाय का? आदित्यला त्याच्या चुका कळत होत्या. तू स्वप्नातही कसा विचार करू शकतो की मी तिच्याशी लग्न करेल? मी तिला कधीच माझी वहिनी म्हटलं नाही, पण माझ्या नजरेत माझ्या आईनंतर तिची जागा दुसरी आहे. मी तिचा खूप आदर करतो. ती माझ्या मोठ्या भावाची बायको आहे. तुझ्यावरती खूप प्रेम करते, पण ती खूप घाबरतेही. मला माहीत आहे की ती स्वतःच्या इच्छेने तुला कधीच घटस्फोट देणार नाही. घटस्फोट ही जगातल्या कोणत्याही मुलीसाठी हसी मजाक नाही. त्यांच्यासमोर कुटुंबाची इज्जत, आईवडिलांची इज्जत, समाजातील चार लोक सगळे उभे असतात. सायलीलाही या सगळ्याला भिवून घटस्फोटाला नकार देईल, पण तिने समाजाच्या भीतीने नाही तर तुझ्यापासून दूर राहण्याच्या भीतीने असे करावे असे मला वाटते. तू तिच्या मनातील भीती काढून टाक, मग तुम्हा दोघांना कुणीही वेगळे करू शकणार नाही. आदित्य त्याच्याकडे बघू लागतो, पण यावेळी त्याच्या डोळ्यात राग नसतो. अक्षय त्याच्या गळ्यात पडतो. भाई बस, तू तिला जाणीव करून दे की तू तिच्यावर किती प्रेम करतोस आणि तिला तुझ्यापासून वेगळे होऊ द्यायचे नाही. मग सर्व काही ठीक होईल. आणि एकदा सायलीने स्वतः वडिलांना घटस्फोट देण्यास नकार दिला तर पप्पा तिच्यावर जबरदस्ती करणार नाहीत. अशा परिस्थितीत तुझा अहंकार मम्मी पप्पांसमोर हट होणार नाही.
शेवटची ओळ आदित्यला पटली होती. हम्म, जर सायलीने हा घटस्फोट आनंदाने नाकारला तर त्याच्या आईवडील पुढे काहीही जबरदस्ती करणार नाहीत. पण मला सायलीच्या येण्याची वाट पाहावी लागेल. तिला अजून यायला खूप वेळ आहे. अक्षयने त्याचे तोंड धरले, हलवले. भाई, माझ्या भोळ्या भाई, तहान लागल्यावर विहीर जवळ येत नाही, आपल्यालाच विहिरीकडे जावे लागते. काय म्हणजे विहिरीकडे जावे लागेल? तुझ्याकडे हीच तर वेळ आहे. जा, तुझ्या मेहुणीचे लग्न सेलिब्रेट कर आणि तुझ्या बायकोसोबत गोल्डन वेळ घालव आणि वेळ पाहून तुझ्या मनातील गोष्ट सांग. अक्षयच्या डोळ्यात सैतान दिसत होता. आणि इथे इतके दिवस ऑफिस कोण बघणार? अरे मी कशासाठी आहे भाई? असो, आजकाल माझे ऑफिसमध्ये खूप मन लागत आहे, घरी यावेसे वाटत नाही. ऑफिसमध्ये मन आहे की एखाद्या ऑफिसवालीवर मन आलं आहे? यावेळी आदित्यच्या डोळ्यात शरारत होती. त्याने पटकन अक्षयच्या खांद्याला धरून हलवले. कोण आहे ती जी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या नाकाखाली तुझ्याशी फ्लर्ट करत आहे? आदित्यने कान ओढले. अरे अरे सांगतोय, ती ती आहे एक तुझी चमची. कोण? वे वेदू. वा, मी चमची म्हणताच तुला समजलं. कोणाविषयी बोलतोय? आणि तिचं नाव वेदिका आहे, वेदू नाही. अक्षयने भुवया वर करून वाकडं तोंड केलं. ओ हो, पण मी तिला वेदूच म्हणतो. ती खूप चांगली असिस्टंट आहे आणि खूप गोड मुलगी आहे. भाई, तू सायलीकडे लक्ष दे ना. बेटा, आता मी तुला तुझं मेडिसन तुलाच टेस्ट करायला लावतो. तू थांब, मला परत येऊ दे. आदित्यचा आदित्यच्या नागपूरच्या बॅगा अजून भरलेल्या होत्या. त्याने पटकन बॅगेत दोन तीन एथनिक कपडे भरायला सुरुवात केली. भाई, कुठे चालला आहेस? विहिरीत उडी मारायला. अक्षयने उडी मारली आणि त्याच्या पाठीवर लटकला. खरंच? कधी? उद्या सकाळी पाच वाजता. आदित्यने काहीतरी विचार केला आणि मागे वळून अक्षयला गळ्याशी पकडून भिंतीला टेकवले. खबरदार, मी सायलीच्या गावी गेलो आहे हे तू चुकूनही आईबाबांना सांगितले तर तुझी काही खैर नाही. अक्षय जीव अक्षयचा जीव गुदमरत होता. तो बिचारा तसाच ओरडला. चुकून सुद्धा नाही. आईबाबांना कधीच सांगणार नाही की तू तुझ्या सासरच्या घरी जायला किती उत्सुक होतास. आदित्य त्याला सोडून देतो. तो जमिनीवर पडतो आणि त्याच्या मानेला हात लावू लागतो. मग आईबाबांना काय सांगशील? तू काही दिवसांसाठी तुझ्या मित्रांसोबत गोव्याला गेला आहेस. शाब्बास. आदित्यने अक्षयच्या पाठीवर जोरात ठोसा मारला आणि तो बिचारा जमिनीवर पडलेला तुझं प्रेम खूप धोकादायक आणि प्राणघातक आहे, म्हणूनच बिचारी सायली तुझ्याजवळ येत नसेल. यावेळी दुसरा ठो जोराचा ठोसा पडला. आधीच जमिनीवर पडून असलेला अक्षय भाईसाहेब मणक्यावर हात फिरवू लागला. ठीक आहे, आता तू झोपायला जाशील की मी तुझे पाय ओढून तुला दाराबाहेर फेकून देऊ? अरे अरे थांब, अजून एक काम बाकी आहे. काय? मी सायलीला फोन करून सांगतो की तुझी तब्येत एकदम बरी आहे, नाहीतर ती उद्या नक्की येईल. मग कळल की तू तुझ्या सासरच्या घरी आहेस आणि ती तिच्या सासरच्या घरी आहे. आदित्य पण बऱ्याच दिवसांनी खुल्या मनाने हसला होता. अक्षयने सायलीला फोन करून फोन स्पीकरला लावला होता. हॅलो सायली. हो बोल. भाई तर एकदम ठीक आहे. सुरुवातीला माझा विश्वासच बसला नाही, पण मी त्याला विचारताच त्याने मला ओढून एक जोरदार थप्पड दिली आणि मला पूर्ण खात्री झाली की तो ठीक आहे. ठीक आहे. अक्षय ऐक ना, मला त्यांचा एक फोटो पाठव ना. गुपचूप घे, त्यांना कळू नये, नाहीतर ते तुझ्यावर रागवतील. आदित्य सायलीच्या प्रेमात पडला होता आणि सायलीला या नव्या प्रेमाच्या सुगंधाची अजिबात कल्पना नव्हती. अक्षयला पाठवल्यावर तो दुसऱ्या दिवशीच्या स्वप्नात हरवून गेला. सायलीला भेटण्याची त्याची उत्कंठा वाढत होती आणि रात्रीचे उरलेले पाच तासही त्याच्याच्याने जात नव्हते. पहाटे पाच वाजता आदित्य शांतपणे घराबाहेर पडला. अक्षयशिवाय आदित्य कुठे गेला हे कोणालाच माहीत नव्हते. सायलीचे गाव शहरापासून चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर होते. आदित्यची कार शहराबाहेर हायवेवर आली आणि एका कच्च्या रोडवर वळली. हाच तो रस्ता होता जो त्याला थेट त्याच्या गंतव्यस्थानावर, त्याच्या सायलीपर्यंत घेऊन जाणार होता. लग्नानंतर आदित्य पहिल्यांदाच गावाकडे वळला होता. रस्ता खडबडीत होता, पण खुल्या हातांनी आदित्यची वाट पाहत होता. भरलेली शेते, धान्याची कोठारे आणि रस्त्याच्या कडेला डोलणारी पिके सासरच्या घरी त्याचे स्वागत करीत होती. त्याने गाडीची खिडकी थोडी उघडली. ओल्या मातीचा गोड सुगंध त्याच्या नाकात शिरला आणि त्याच्या मनालाही सुगंध देऊ लागला. आदित्यला कंट्रोल झालं नाही. त्याने गाडी थांबवली. तो बाहेर आला. सकाळचे साडेसहा वाजले होते. सूर्याची किरणे पूर्वेकडे पाय पसरून पृथ्वीला लाल रंगात भिजवत होती. आकाश आणि पृथ्वीचे इतके प्रेमळ मिलन त्याने यापूर्वी कधीही पाहिले नव्हते. खूप मंद थंड वारे वाहत होते. गाव निसर्गाच्या किती जवळ आहे हे आदित्यला पहिल्यांदाच जाणवलं होतं. शहराचा कोलाहल आणि धुराच्या काळ्याकुट्ट ढगांपासून मुक्त इथली स्वच्छ हवा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि खूप प्रेमाने भरलेली भूमी सर्वांना प्रेमाचं आमंत्रण देत होती. आदित्य या निसर्ग सौंदर्यात मग्न होताच अचानक त्याचं ध्यान तुटलं आणि त्याला कुठे जायचं आहे ते त्याला आठवलं. तो गाडीत बसला आणि गाडी पुढे सरकली. त्याला घर माहीत नव्हते, पण रामरावांचे नाव इतके प्रसिद्ध होते की त्याला घर शोधण्यात काहीच अडचण येणार नव्हती.
गावाच्या कोपऱ्यात दोन चार भटकी मुलं मोटारसायकल घेऊन उभी होती. बरं, अशी माणसं जगात सगळीकडेच आढळतात. या क्षणी दुसरे कुणी दिसत नव्हते म्हणून आदित्यने गाडी थांबवली आणि एकाला विचारलं, एक्सक्यूज मी, रामरावांचे घर कुठे आहे? पुढे जा, तिथं एक मोठं रोट वटवृक्ष असेल, समोरचं घर त्यांचंच आहे. त्यातलाच काळा चष्मा घातलेला हिरो टाईप मुलगा म्हणाला. तोंडातून पानाचा रस वाहत होता. Thank you म्हणत आदित्य पुढे सरकला. कोण आहे हा? आपल्या गावातला तर वाटत नाही. नाही भाऊ, तो रामरावांचा जावाई असेल. त्याने आपल्या मुलीचे लग्न शामराव इंडस्ट्रीजच्या लोकांच्या घरी केले आहे ना? काळा चष्मा घातलेल्या माणसाने चष्मा काढला. अखेर मुलीचे लग्न दुसरीकडेच केले. आपल्याला कोणते किडे पडले होते? या म्हाताऱ्याची अक्कल ठिकाणावर आणावीच लागेल. हा नवाबजादे त्याच गावातील जमीनदाराचा यांचा मुलगा होता. इकडे स्वप्नात हरवलेला आदित्य त्याच्या सासरच्या घरी पोचला. दुरून एक मोठा वटवृक्ष दिसला. गाडी घराबाहेर थांबली. ते अजिबात आलिशान वाड्यासारखे नव्हते, तर गावातल्या इतर सामान्य घरांसारखेच होते. घराचे अंगण आणि गेट मोठ्या परिसरात पसरले होते. घराबाहेर कोपऱ्यात पिठाची गिरणी होती. घरापासून काही मीटर अंतरावर एक मोठा गोठा बांधला होता. दारावर एक मोठं गच्चीचं छत होतं. आत घर पक्कं होतं, पण जमीन कच्ची होती. आदित्य गाडीतून खाली उतरला. घराबाहेर एक मुलगी शेणाने सारवत होती. ते पाहताच आदित्यने नाक मुरडले. नाक हातात धरून तो घराचा मोठा दर तो घराच्या मोठ्या दरवाजात पोहोचला. ए, रामराव घरी आहेत का? त्या मुलीने शेणाने भरलेल्या हाताने केस चेहऱ्यावरून मागे ढकलले आणि वर पाहिले. तू तुम्ही? इकडे आदित्यचेही डोळे उघडेच राहिले. तू? सायलीला धक्का बसणे ठीक होतं, पण शेणाने माखलेली मेहबूबा दारात अशी भेटेल याची अपेक्षा आदित्यला नव्हती. रोमॅन्टिक भेटीची त्याची इच्छा धुळीस मिळाली होती. सायलीने अशा नजरेने आदित्यकडे पाहिले जणू सकाळ सकाळ भूत पाहिले आहे. तिच्या तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिने आदित्यला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला, ज्यावर खूप शेण लागलेले होते. आदित्यला तर उलटीच झाली असती. त्याने नाक बंद केले आणि दुसऱ्या हाताने सायलीचा हात झटकला. ए पागलबाई, माझे कपडे खराब करायचेत काय? सायलीला खात्री आहे की ती स्वप सायलीला खात्री झाली की ती स्वप्न पाहत नाहीये. तिने सारवणे थांबवले आणि मागे गाडीकडे पाहू लागली. अक्षय आला नाही? सायली डोळे मिचकावत गाडीच्या आत पाहण्याचा प्रयत्न करते.
आदित्य तिच्या नाकासमोर बोट दाखवत म्हणाला, पुन्हा एकदा त्याचं नाव घेतलं ना मग मी तुला आणि अक्षयला एकाच दोरीने बांधून तुझ्यासमोर दिसणाऱ्या वटवृक्षाच्या फांदीला लटकवीन. आदित्यच्या उंचावलेल्या भुवया पाहून सायली जोरजोरात डोळे मिचकावू लागली आणि घराच्या आत पळत सुटली. आई, ए आई, हे आले आहेत. कोण? तिची आई अंगणातूनच ओरडली. अगं हे आले आहेत मुंबईवरून. सायलीचा आवाज थरथरत होता. तिने हातपंप चालवून पटकन हात धुवायला सुरुवात केली. सायलीची आई धावत बाहेर आली. सायलीचा अजूनही विश्वास बसत नव्हता की सूर्य, चंद्र, तारे हे सर्व आपापल्या ठिकाणी आहेत. माझ्या पतीच्या ग्रहांनी त्यांची कक्षा कशी काय बदलली? सायलीची आई दारात येताच आदित्य हसत हसत पुढे आला आणि तिच्या पायाला स्पर्श केला. तिला खूप आनंद झाला. जावई राजा पहिल्यांदाच घरी आला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय समाजात जावयांना विशेष स्थान आहे आणि त्याहीवर ते अशा दर्जाचे असतील तर ती वेगळीच बाब आहे. तिच्या आईने आदित्यला खांद्यावरून खांद्याला धरून उठवले आणि छातीशी घट्ट मिठी मारली आणि खूप आशीर्वाद दिले. मागून आवाज येत असल्याचे लक्षात येताच आदित्यने मागे वळून पाहिले. गावातली सगळी मुलं त्याच्या काळ्या ऑडीभोवती वर्तुळाकार जमली होती आणि गाडीला हात लावून पाहत होती. अरे अरे, you don't touch it, stay away, असं म्हणत तो गाडीकडे धावला. त्याला भीती वाटत होती की मुले गाडी स्क्रॅच करतील. जावई बापू, तुम्ही गाडी इथे चक्कीजवळ पार्क करा, सुयश त्यावर लक्ष ठेवेल. आदित्यला अस्वस्थ पाहून मालती म्हणाली. अरे सुयश, सुयश, ऐकतोयस? मालती ओरडली तेव्हा पिठाच्या गिरणीतून एक तरुण मोबाईल घेऊन बाहेर आला. हो काकू, बोला. हे बघ, सायलीचे हे आले आहेत, त्यांना नमस्कार करणार नाही? मालतीने हे सांगताच सुयश आदित्यसमोर जमिनीवर पडला. अरे जिजाजी नमस्कार, खूप दिवसांनी आलात. मला ओळखलं? मीच मिठाईवाल्यांना घेऊन आलो होतो तुमच्या लग्नात शहरातून. एकदम भारी, आणि तंबू पण मीच बांधला होता, आठवतंय? आदित्य घाबरून मागे सरकला. त्याने आपल्या लग्नात बायकोचा चेहराही नीट पाहिला नव्हता आणि हा माणूस तंबू आणि मिठाईबद्दल बोलत होता. जा लवकरच लवकर शेजारच्या गावातून सायलीच्या बाबांना बोलव. सायली सायलीचे हे आल्याचे सांग. सायलीच्या आईने असे सांगताच सुयश दुचाकीवर बसून गेला. चला जावई, आपण आज जाऊया. तुम्ही आज येत असल्याचे का सांगितले नाही? सायलीचे बाबा कुठेही गेले नसते. तुम्ही हात तोंड धुवून घ्या, तोपर्यंत मी चहा नाश्त्याचं पाहते. आदित्य उंबरठ्यात शिरताच इकडे तिकडे पाहू लागला. सायली जिथे बसून हात आणि चेहरा धुत होती त्याच्या बाजूला एक हात हातपंप बसवला होता. आदित्यने घाणेरडा चेहरा करून तिच्याकडे पाहिले.
नीतू, अरे नीतू, अंगणात खाट टाक लवकर, तुझे जिजाजी आले आहेत, असे म्हणत सायलीची आई चुलीकडे निघाली. आदित्य सायलीच्या जरा जवळ आला. हे ऐक, बोला. किमान तीन ते चार वेळा आंघोळ कर, त्यानंतरच माझ्या आजूबाजूला दिस, असे म्हणत तो पुढे गेला. सायलीने पटकन सुगंधित साबण उचलला आणि अंगणाच्या दुसऱ्या कोपऱ्यात असलेल्या छोट्याशा बाथरूममध्ये शिरली. अंगण इतकं मोठं होतं की शेवटपर्यंत पोहोचायला खूप कसरत करावी लागणार होती. मोठ्या अंगणात मधोमध तुळशीचे रोप लावलेले होते. वडाच्या फांद्या अर्ध्या अंगणात थंड सावली देत होत्या आणि अंगणाच्या सभोवती खोल्या होत्या, काही कच्च्या तर काही पक्क्या. तोपर्यंत नीता खॉट घेऊन आली होती. खा खाटेवर सुंदर फुलांची चादर पसरलेली होती. आदित्य पाण्याचा ग्लास घेऊन बसला होता. तेवढ्यात नीता बोलली, काय जिजाजी, शेवटी नाही राहवलं ना तुम्हाला? चार दिवस साली सायलीशिवाय खूप बेचैन झाले का? आदित्यच्या तोंडातून पाणी बाहेरच पडले असते. त्याने सायलीला त्याच्या मागून बाथरूममधून बाहेर पडताना पाहिले नव्हते आणि तो नीताला म्हणाला, मी तिला रोजच बघतो, तिला बघायला काय येऊ? माझ्या एकुलत्या एक सालीचं लग्न आहे, मी तिला भेटायला आलोय. तुला आनंद झाला नाही का माझ्या येण्याने? हाय जिजाजी, तुम्ही किती चांगले आहात. नीता जोरात हसली. सायलीला तर असे वाटत होते की तिला चक्कर येऊन ती पडणार तर नाही ना? आदित्यच्या या रूपाची तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. सायलीने तिचे ओले केस टॉवेलने बांधून साडी नेसलेली नव्हती. तिने साडी खांद्यावर ठेवली होती आणि बाथरूममधून बाहेर येताच ती लगबगीने पुढच्या खोलीत शिरली. नीता, मला माझे कपडे बदलायचे आहेत, एखादी रूम? ते बघा, बाथरूमच्या शेजारची खोली सायलीताईचीच आहे, तिथे बदला. आदित्यने त्याची ट्रॉली बॅग उचलली आणि खोलीचा दरवाजा धाडकन उघडला. आत सायली साडी नेसत होती. आदित्यला पाहताच तिने साडी ओढली आणि अंग झाकले. आदित्यने एकदा डोळे खाली केले, पण मग परत तो हळूहळू पुढे सरकला. मी का पाहू नये, शेवटी ती माझीच तर आहे. सायली त्याच्याकडे एकटक पाहत होती. तिच्या केसांतून पाणी टपकत होते आणि तिच्या संगमरवरसारख्या शरीरावर ठिकठिकाणी पाण्याचे थेंब मोत्यासारखे चमकत होते. सायलीच्या मानेच्या अगदी जवळ येऊन आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला आणि सोडला. त्याच्या गरम श्वासाने सायलीच्या मानेवर एक शहारा आला. तिच्या शरीरात एक हालचाल सुरू झाली. आदित्य पहिल्यांदा तिच्या इतक्या जवळ आला होता. तिने डोळे घट्ट मिटले. आदित्य मागे सरकला. गुड, आता तो शेणाचा वास येत नाहीये तुझ्याकडून, नाहीतर मी तुला आत्ताच परत आंघोळीला पाठवलं असतं. सायलीने तिची साडी सोडली आणि धावत जाऊन त्याचा हात धरला.
आदित्यची नजर तिच्या ब्लाऊज आणि पेटीकोटमधून डोकावत असलेल्या तिच्या मखमली शरीरावर पडली आणि त्याचा उरलेला सर्व अहंकारही मेणासारखा विरघळू लागला. सायली त्याच्या कपाळाला हात लावून लावून त्याच्याकडे पाहू लागली. काय झालं? पाहते तुमची तब्येत तर बरी आहे ना? माझ्या तब्येतीला काय झालं? सायली तिचा हात काढून त्याच्या डोळ्यात बघत बोलली. कुणी काही जादू टोना तर केला नाही ना? रात्री पिंपळाचे झाड तर ओलांडले नाही ना? कापलेल्या लिंबू मिरचीवर पाय तर ठेवला नाही ना? आदित्यने सायलीचा हात धरला. सध्या माझी तब्येत एकदम ठीक आहे, पण जर तू लवकर साडी नेसली नाहीस तर नक्कीच खराब होईल. सायलीचे लक्ष तिच्या शरीराकडे गेले. ती लाजेने पाणी झाली. हाताने स्वतःला झाकत धावत जाऊन साडी घालू लागली. आदित्य हसत हसत वळला आणि ट्रॉली बॅगमधून त्याचे कपडे काढू लागला. सायलीने तिची साडी नेसली आणि त्याच्याकडे न बघता पटकन पळाली. ती बाहेर येताच कॉटवर बसलेली नीता तिच्याकडे पाहून सैतानी हसत होती. घरात गर्दी वाढत होती. लग्नाचा दिवस जसा जसा जवळ येत होता घरात पाहुणे जमा होत होते. मात्र संपूर्ण कुटुंबाचे लक्ष एकुलता एक जावयाच्या स्वागतावर होते. नीताने संपूर्ण गावात जाऊन सांगितले होते की माझे जिजाजी आले आहेत आणि आदित्यचे नाव ऐकताच सायलीच्या घरी जवळपास निम्म्या मुली जमा झाल्या होत्या. काही वेळाने हलका टी शर्ट आणि लोअर घालून आदित्य बाहेर आला. दार उघडताच तोंड दाबून हसत असणाऱ्या मुलींची गर्दी होती. दरवाजाच्या वरच्या चौकटीला दोन्ही हात लावून आदित्य खोलीच्या उंबरठ्यावर उभा होता. त्याच्या टी शर्टच्या स्लीव्हजमधून आदित्यची जिममध्ये बनवलेली हॉट बॉडी आणि बायसेप्स स्पष्ट दिसत होते. त्याला बघून काही मुली बघतच राहिल्या तर काही सायलीवर जळत होत्या. हाय, सायलीचे काय भाग्य आहे. नीताने तिच्या सगळ्या मैत्रिणींची एक एक करून ओळख करून दिली. त्या हसणाऱ्या मुलींना पाहून आदित्यही हसला. जिजू गेल्या वेळेस बिना शूज चोरी करता परत निघून गेले, पण यावेळी तो पूर्ण हिशोब दिल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही, एक मुलगी हसत म्हणाली. आता नवीन जिजाजीकडून हिशोब घ्या, आता आम्ही जुने झालो आहोत. काय नीता, या सगळ्या सबबी चालणार नाहीत. आम्हाला हिशोब तर पाहिजे, तो पण पूर्ण. नाहीतर यावेळी आम्ही बुटाऐवजी तुम्हालाच उचलून नेऊ. बिचारी सायली बिचारी सायलीताई तोंड बघतच राहील, नीता रुबाबात म्हणाली. ठीक आहे, मग तुमच्यापैकी कोण मला उचलणार आहे? मला त्या पहिलवानाचाही चेहरा पाहू दे. आहे कोणात हिंमत? सर्व मुली एकमेकांकडे बघून हसू लागल्या. दूर किचनजवळ उभी राहिलेली सायली मुकाटपणे सगळं पाहत होती. कधीही तिच्याशी प्रेमानं न बोलणारा तिचा नवरा कसा तिच्या मैत्रिणीसोबत उभा राहून चेष्टा मस्करी करत आहे.
सकाळ होताच घरात गोंधळ उडाला होता. कोणताही खुलासा न करता आदित्य घरातून बेपत्ता होता. शामराव आदित्यला वारंवार फोन करत होते, जो बंद येत होता. गावात त्याच्याच गावात त्याच्या सिमला सिग्नल मिळत नव्हता आणि आदित्यला याची अजिबात काळजी नव्हती. खरं तर जेव्हापासून तो गावात पोचला होता तेव्हापासून त्याने एकदाही त्याचा फोन तपासला नव्हता. सेवकांना एवढेच सांगता आले की छोटे साहेब पहाटे अंधारातच कुठेतरी गाडीतून गेले आहेत. सावित्रीचा रक्तदाब वाढू लागला होता. सगळा दोष तुमचा आहे. घटस्फोटाची कागदपत्रे त्याच्याकडे सोपवायला खूप घाई झाली होती. आता माझं मूल कुठे गेलंय माहीत नाही. सावित्री रडत होती. अक्षय त्याच्या खोलीत पाय पसरून झोपला होता. शामराव धावतच त्याला उठवायला गेले, कारण आदित्य शोधा आदित्यला शोधायचं होतं. अक्षय उठ. मी म्हणालो, अक्षय उठ बेटा, आदित्य कुठेतरी गेलाय. आदित्यचे नाव ऐकताच तो जागा झाला आणि एक उसासा टाकत म्हणाला, काळजी करू नका पप्पा, तो त्याच्या मित्रांसोबत गोव्याला गेला आहे. तो काही दिवसात परत येईल. काय गोवा? मला न सांगता? तो इतका बेफिकीर कधीपासून झाला? जेव्हापासून तो कोणाच्या तरी प्रेमात पडला आहे. अक्षय बडबडला. काय काय म्हणालास तू? मी म्हणालो तो त्याचा घटस्फोट साजरा करायला गेला आहे आणि काही दिवसात येईल. शामरावांचा अंतरात्माही दुःखी झाला. तो घटस्फोटाबद्दल खरोखर खुश आहे का? हो पप्पा, तसेही त्याला जे हवे असते ते मिळवल्यावरच तो शांत होतो. यावेळी अक्षय त्याच्या भावाच्या प्लॅनमध्ये सामील होता. त्याला माहीत होते प्रत्येक वेळी मम्मी पप्पा भावनेने वाहून जातात. यावेळी तो भावाच्या प्रेमाचा खेळ खराब करू खराब होऊ देणार नव्हता. इकडे सायली जिजासालीच्या गप्पा गोष्टी ऐकून रागाने फुटायला झाली होती. ए, काय हवंय तुम्हा लोकांना? काय गर्दी लावली आहे बिनकामाची? कामासाठी बोलवलं तर कुणीही पुढे येणार नाही. प्रदर्शन बघायला आले तिथं. आणि नीता, तू? तुला काय काम नाही? आई म्हणाली गहू धुवून वाळायला ठेव, कोरडा कर. तुला एक काम करता येत नाही. सासरच्या घरी नाक कापून येशील. चला निघा सगळे आपापल्या घरी जा. सायलीचे हे रूप पाहून आदित्यही थोडा घाबरला. पुढचा नंबर त्याचाच होता. सायली मागे वळून त्याच्याशी बोलली, आत या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आदित्य शांतपणे तिच्या मागोमाग आत गेला. एक गोष्ट सांगते, कान उघडून ऐका, नाहीतर परत कशाचेही वाईट वाटले तर माझ्यावर ओरडायचे नाही. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे, तुम्ही खोलीतच राहिला तर बरे होईल. हे शहर नाही, गाव आहे. येथील हसी मजाक शहराच्या सभ्यतेसारखा नाही. कोणाच्या बोलण्यावर नाराज झाले तर मग माझ्यावर राग काढसाल.
हे बोलता बोलता सायलीचे डोळे ओले झाले होते. तिला तिच्याबरोबर तिच्या पतीचे वागणे चांगलेच माहीत होते. आदित्य हसत हसत तिच्या जवळ आला. खूप जवळ, इतके जवळ की दोन चेहऱ्यांमध्ये श्वासाचा फरक करणं करणं कठीण होऊन जाईल इतक्या जवळ. मला कोणाच्या बोलण्याचं वाईट वाटत नाही बानो. सायलीला सगळे लाडाने बानो म्हणत होते. तू स्पष्टपणे का सांगत नाहीस की तू जळत आहेस? आत्ता काहीही वाईट वाट होणार नाही. जेव्हा असे तसे विनोद होतील तेव्हा मला शोधाल राग काढायला. कसले कसले विनोद होतील बानू? मी तुम्हाला गुड्डू म्हटले तर तुम्हाला वाईट वाटेल. मला सायलीच म्हणा. असे बोलून सायली खोलीतून निघाली होती. आदित्यने हात पुढे समोर केला. जोरात चालल्यामुळे सायलीच्या कपाळाला त्याच्या मजबूत हाताची धडक बसली. ती तिच्या कपाळाला हात लावू लागली. मी बोललो का जा, मला बाहेर खूप काम आहे. नीता काही करत नाही. गहू पसरायला गच्चीवर जावं लागेल. हात काढा, मला भूक लागली आहे. मला जेवण मिळेल की मुंबईहून मागवावे लागेल? मी आत्ता आईला बोलावते. जेवण घेऊन खोलीत ये. रामरावही आले होते. आदित्यला पाहून त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. बराच वेळ आदित्य त्यांना कारखान्याच्या जमिनीची स्थिती विचारत राहिला. शेती आणि उत्पादनाची माहिती घेत होता. मग रामराव यांनी आपल्या पत्नीला बोलावून तिच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि काही वेळाने तिने लाल कपड्यात गुंडाळलेले नोटांचे बंडल आणले. हे सायलीने नीताच्या लग्नासाठी मुंबईमध्ये काही वस्तू घेतल्या होत्या, हे त्यासाठी आहे. आदित्यला काही समजत नव्हते की त्याने पैसे घ्यावे की नाही. पाच सहा लाख रुपये त्याला काही फरक पडत नव्हता. पण जर त्याने नकार दिला तर रामरावांचा स्वाभिमान दुखावला तर जाणार नाही आणि ते घेतल्यावर त्यांना असे वाटू नये की जावई इतका पैसावाला असूनही इतका लोभी आहे. त्याने पटकन मधला मार्ग शोधला. बाबा, सायलीला शॉपिंगसाठी पैसे तर पप्पांनी दिले होते. लग्नाच्या दिवशी ती येतील तेव्हा तुम्ही त्यांच्याशीच बोला. ठीक आहे, हे बी बरोबर आहे. आम्ही तर आमच्या याही यहिनीची आतुरतेने वाट पाहू. अक्षय बाबू येणार की नाही? हो, नक्कीच, लग्नाच्या दिवशी तो पण येईल. त्यांना लग्नाची खूप सगळी तयारी पाहायची होती. अशा स्थितीत जावयाच्या सेवेत व देखभालीत कोणतीही कमतरता राहू नये यासाठी सुयशची सुयशची त्यांनी नियुक सुयशची नियुक्ती करण्यात आली. काका, काळजी करू नका. ज्याप्रमाणे हनुमानजी नेहमी रामाच्या पायाशी बसतात त्याचप्रमाणे मी नेहमी जिजाजीच्या पायाशी बसून राहील सेवा करण्यासाठी. मग तो आदित्यकडे वळून म्हणाला, जिजा, तुम्हाला काही हवे असेल तर आधी मला सांगा. मी चोवीस तास तुमच्या सेवेत असेल. मी इथेच बाहेर गिरणीत बसलेलो असतो. आदित्य आपल्या या जबरदस्तीच्या सेवकाला पाहून हसला. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.